संजय राऊत म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी अशी टीका जालन्यातील भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केली आहे. अमित शहाच्या जोड्याची पूजा केल्याची टीका संजय राऊतांनी केली होती. मात्र केंद्र सरकार संकटकाळी महायुती सरकारला झुकतं माप देतं, मदत करतं. अशा वेळी केंद्रीय गृहमंत्र्यांना भेटणं म्हणजे जोड्याची पूजा केली असं नाही. संजय राऊत यांच्या पक्षानं सोनिया गांधींच्या जोड्याची पूजा केली असं म्हणत लोणीकरांनी संजय राऊतांवर टीका केली आहे.
टोला लगावला की दसऱ्याला या लोकांनी शस्त्र म्हणून अमित शहाच्या जोड्याची पूजा केली.
संजय राऊत विनाशकाले विपरीत बुद्धी यांनी बाळासाहेबांची शिवसेना बुडवली आहे. आता संजय राऊत सांगतात की शिवसेनेनं अमित शहा साहेबांच्या जोड्याची पूजा केली, म्हणजे विकृती आहे. माननीय केंद्रीय मंत्री अमित शहा साहेब आहेत, नरेंद्र मोदीजी आहेत, महायुतीच्या सरकारला प्रत्येक संकटाच्या काळात मदत करतात आणि देशामध्ये महाराष्ट्राला झुकतं माप देतात. अशा वेळी केंद्रीय मंत्र्यांना, गृहमंत्र्यांना भेटणं म्हणजे जोड्याची पूजा केली असं नाहीये. त्यांना हा प्रश्न विचारा किंवा अर्जुनराव माझ्यापेक्षा जास्त सांगू शकतील, कारण ते त्या पक्षात स्थापनेपासून आहेत. त्यांच्या पक्षानं सोनिया गांधींच्या चपलाची पूजा केली असं म्हणावं का आम्ही? विनाशकाले विपरीत बुद्धी, वायफळ बडबड करतात आणि त्यांच्याकडे आता लोक लक्ष देत नाहीयेत. त्यांना निवडणुकीमध्ये त्यांची जागा महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेनं दाखवलेली आहे. त्याच्यामुळं संजय राऊत म्हणजे भोंगा नाव पडलं त्यांचं. अशा भोंग्याच्यावर प्रतिक्रिया खरं तर द्यायला नको, पण आपण प्रश्न विचारलात त्याच्यामुळं मला हे बोलावं लागलं.